धानवीरी निकृष्ट रस्त्यावरून ग्रामस्थांची आक्रमक भूमिका पीडब्ल्यू डी कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा ग्रामस्थांचा इशारा धानवरी गावातील पीडब्ल्यू डीच्या अंतर्गत मंजूर केलेल्या पाच रस्त्याच्या निकृष्ट कामावरून ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे दहा लाख रुपयाचा निधी मंजूर होऊनही रस्त्याच्या अत्यंत हलक्या दर्जाच्या कामामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे रस्त्याची अवस्था वाहतुकीसाठी धोकादायक ठरत असल्याने गावकऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यावर आणि ठेकेदारावर कठोर कारवाईसह ठेकेदाराचे लायसन रद्द करून ब्लॅक लिस्ट मध्ये टाकण्याची मागणी ग्रामस्थ करीत आहेत मी संजू गोबा धाने धानेवरी गावातील ग्रामस्थ आमच्या ग्रुप ग्रामपंचायत धानेवरी मधील देऊर धाने, धानेवरी आणि दही गाव या तीन गाव मिळून कमीत कमी तीन ते चार रस्त्यांची कामं सध्या चालू आहेत आणि हा रस्त्याचा ठेकेदार हा जितू पटेल म्हणून आहे आम्ही ग्रामस्थ म्हणून आमच्या गावातील पूर्ण हे ग्रामस्थ आम्हाला लोकांनी येऊन सांगितलं की अं जे सध्या रस्ते चालू आहेत ते अतिशय निकृष्ट दर्जाची कामं होत आहेत तर आम्ही पूर्ण ग्रामस्थ घेऊन जिथं जिथं रस्त्याची कामं चालू आहेत त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्षदर्शी पाहणी केली पाहणी केली असताना ही जी संबंधित कामं चालू आहेत ती अतिशय निकृष्ट दर्जाची चालू आहेत संबंधित ठेकेदार असेल किंवा संबंधित शासन प्रशासन यांना प्रत्यक्षदर्शी कामाच्या ठिकाणी बोलावून इवन सरपंच साहेब आमच्या धानिवरी गावाचे सरपंच साहेब शैलेशजी कोवडा साहेब यांना घेऊन सुद्धा आम्ही संबंधित कामाच्या ठिकाणी जाऊन तिथं त्या रस्त्यांची पाहणी केली असता संबंधित रस्ते अतिशय निकृष्ट दर्जाचे सध्या तरी निकृष्ट दर्जाची कामं चालू आहेत हे वारंवार आम्ही ठेकेदाराला संबंधित शासनाला प्रशासनाला कळवून सुद्धा आज रस्ते जशाच तसे आहेत आणि येणाऱ्या टायमामध्ये जर शासनाने प्रशासनाने त्या ठेकेदारावर कोणत्याही कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही तर आम्ही पूर्ण धान्यवरी देऊर आणि दहीगावचे पूर्ण ग्रामस्थ आम्ही च्या ऑफिसला जाऊन आंदोलन करू मी सैल साधुकवडा ग्रामपंचायत धानेवरीचे सरपंच आ... आज आपण पाहत असाल धानोरी ग्रामपंचायतच्या मध्ये जितू पटेल या नावाच्या कॉन्ट्रॅक्टरने तीन ते ती चार रस्ते केलेत परंतु रस्त्याचे के काम हे पूर्णपणे निकृष्ट दर्जाचे के, काम केले आहे प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर समज गावकऱ्यांनी मला वारंवार फोन करून मला सांगितलं की सरपंच साहेब तुम्ही पाहणी करा रस्त्याची काम एकदम झालं आहे परंतु मी प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर खरोखरच निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे परंतु याकडे मी सार्वजनिक बांधकाम विभागाला सांगू इच्छितो की संबंधित ठेकेदारावर योग्य ती कारवाई करावी करा कामाविषयी तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांशी तुमचं बोलणं वगैरे झालेलं आहे का आधी मी रस्त्याच्या बाबतीत किती रावसाहेबांना फोन करायचो की रस्ते निकृ सुद्धा आहेत तर साहेब मला वारंवार बोला की मी त्या पद्धतीने करून घेतो परंतु त्याच्यावर काय एवढा परिणाम दिसून आला नाही आणि रस्ते जसेच तसे आहेत सरपंच आहे ना तुमची काय मागणी आहे माझी एवढीच मागणी आहे की रस्ते निदान की हे निदान दहा ते पंधरा वर्ष टिकले पायत एका पावसाळ्यापर्यंत निकृष्ट किंवा हे नाही झालं दहा वर्षापर्यंत टिकले तर ही एक गावाची जी आहे रस्त्याची बांधणी किंवा दळणवळणाची सुविधा ती लोकांच्या येण्यासाठी चांगली सुविधा होईल एवढे फक्त माझी इच्छा आणि संबंधित ठेकेरावर कारवाई करण्यात यावी सबस्क्राईब फॉर मोर कॉन्स